एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट, रुपाली पाटील ठोंबरे या जम्मूमध्ये फिरायला गेल्या आहेत. रुपाली ठोंबरे जम्मू काश्मीरमध्येच थांबले आहेत. जम्मू काश्मीरमध्ये भीतीचं वातावरण असल्याचं ठोंबरेंनी Saam टीव्हीला सांगितलंय. आम्ही प्रचंड घाबरलेलो आहोत असं ठोंबरे म्हणतायत. हल्ल्यानंतर रुपाली ठोंबरे आणि कुटुंबियांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
मी माझ्या पूर्ण फॅमिलीसह आम्ही सर्वजण अ, श्रीनगर जम्मू काश्मीरला फिरायला आलो होतो. आजचा हल्ला झाल्यानंतर इथले पर्यटक प्रचंड घाबरलेले आहेत आणि आम्ही सर्वजण सुरक्षित आहोत, परंतु पर्यटक एवढे घाबरलेले आहेत की काही काही पर्यटक आजच आलेले आहेत, काही काही दोन वाजता प- पहलगामवरनं निघालेले आहेत आणि अडीच वाजता ही घटना घडलेली आहे. काही काहींच्या परवा आणि त्याच्यानंतरच्या फ्लाईट्स आहेत. त्याच्यामुळे माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, माझी मुख्यमंत्री अ, अ, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा उपमुख्यमंत्री आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा यांना विनंती आहे की इथे जे पर्यटक अडकून पडलेले आहेत त्यांना येण्या उद्या तात्काळ येण्यासाठीची सुरक्षित सोय करण्यात यावी, कारण का प्रचंड घबराट आणि सगळे पर्यटक आपल्या लहान लेकरा बाळांसोबत काश्मीरला खरे खरं फिरायला आले होते. हा ही घटना म्हणजे मी क- काल आम्ही पहलगामला गेल्यानंतर आम्हाला असं कोणतंही अ, अ, वातावरण किंवा जी घट परिस्थिती वाटली नाही, परंतु आजची परिस्थिती ऐकून जेव्हा आम्ही अ, गोंदाला म्हणजे स- गुलमर्गला होतो, गंडोलाला होतो, तेव्हा आम्हाला तातडीने सगळ्यांना अ, तिथला परिसर रिकामा करायला लावला.
Gondola, gondola.
माझी कृपया महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, जे इथे महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात ही जी सगळी पर्यटक जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के आहेत आणि ती इथे अडकून पडलेली आहेत, प्रचंड घाबरलेली आहेत, त्यांना उद्या तातडीने सुरक्षितमध्ये विमानतळावर नेऊन आपल्या आपल्या अ, राज्यामध्ये येण्यासाठी जी अ, जी विमान प्र- सेवा असेल ती त्वरित निर्माण करू तयार करून द्यावी अशी माझी विनंती आहे.